नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivation speaker आणि tourism चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, चंदगडमध्ये आज दुपारी अवकाळी पाऊस पडला. एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडला, दोन तीन तासामध्ये शेतकऱ्यांचे कुत्र्याचे हाल झाले. मित्रांनो, शेतकऱ्यांनी ज्या वेगवेगळ्या ठिकाणी मळण्या घातल्या होत्या त्या मळण्या अक्षरशः मळण्यांची वाट लागली. प्रत्येक मळणीमध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकताय पाणी भरलेलं आहे. खरोखरच शेतकऱ्यांचं जिणं हे खूप हालाकीचं असतं. तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, मळण्या पाण्यानं अशा चिंब झालेल्या आहेत. चंदगडचं हे पाणथळ क्षेत्रातलं भात आहे, त्यामुळे डिसेंबरच्या ह्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकरी भात कापतात आणि पाणथळ क्षेत्र असल्याकारणाने ज्या भाताच्या ज्या मळण्या आहेत त्या मित्रांनो शिवारामध्ये घालता येत नाही आहेत. त्या मळण्या शेतकरी हे जे मित्र आहेत, शेतकरी जे राजा आहेत ते रस्त्यावर घालतात. काही लोक ट्रॅक्टरनं मळण्या काढतात. मात्र आज अचानक एवढा मोठा पाऊस पडला की शेतकऱ्यांचं बिचाऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालेलं आहे. गव्हर्मेंटनं अशा अवकाळी पावसामध्ये ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांची दखल घ्यावी आणि त्यांना नक्कीच नुकसान भरपाई द्यावी, कारण शेतकरी जगला तर देश जगणार आहे. शेतकरी सुखी झाला, समाधानी झाला तर नोकरवर्ग आणि व्यापारी वर्ग सुखी होणार आहे. त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांचा विचार कावा करावा ही.